तर लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी आजच्या घडीची आणि आताच्या घडीची एक मोठी खुशखबर आलेली आहे. तुम्ही ज्या हप्त्याची वाट पाहत होता तर तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. लाडक्या ताईंनो, कुठल्याही क्षणी तुम्हाला हप्ता वितरणासंदर्भातली खुशखबरी येऊ शकते. लाडक्या ताईंनो, तुमच्या हप्त्याला ऑलरेडी फार उशीर झालेला आहे. नोव्हेंबरच्या हप्त्याचा GR हा 8 तारखेला प्रसिद्ध करण्यात आला. अजूनपर्यंत वितरणासंबंधित कसलीही माहिती समोर आली नाही, पण सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या तारखेला तुमच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात. तर काय तारीख असणार आहे समोर आपण सविस्तरपणे फक्त एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या ताईंनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे कधीपासून सुरू होणार आणि नोव्हेंबरच्या हप्त्यासोबतच डिसेंबरचा हप्ता सुद्धा येईल का? आणि त्याच सोबत लाडक्या ताईंनो, काही प्रसार माध्यमांवर अशी बातमी सुद्धा येत आहे की नोव्हेंबरच्या आणि डिसेंबरच्या हप्त्यासोबतच जानेवारीचा सुद्धा हप्ता तुमच्या खात्यावर जमा होऊ शकतो. तर काय सविस्तर माहिती आहे समोर आपण थोड्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे कधीपासून होणार. तर लाडक्या ताईंनो, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे चालू असलेल्या आचारसंहितेमुळे थांबलेलं आहे. तर मग आचारसंहिता अजून वाढवण्यात आलेली आहे लाडक्या ताईंनो. मग नोव्हेंबरच्या हप्त्याचं काय, अगोदर 3 डिसेंबरला आचारसंहिता संपणार होती, त्यानंतर आता 21 डिसेंबरला आचारसंहिता संपणार होती, पण अजून महानगरपालिकेच्या निवडणुका असल्या कारणाने 16 जानेवारी पर्यंत आता आचारसंहिता समोर गेलेली आहे. तर लाडक्या ताईंनो, आचारसंहितेच्या काळात लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो येणार नाही का? तर लाडक्या ताईंनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार, विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तुमचं नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे येत्या 2-4 दिवसात होण्याची शक्यता आहे. 21 तारखेच्या दरम्यान 21-22 तारखेला मंत्रिमंडळाची एक बैठक असणार आहे आणि त्या बैठकीत तुमच्या हप्त्याचा निर्णय होणार आहे की तुम्हाला एक हप्ता द्यायचा की 2 हप्ते द्यायचे की 3 हप्ते एकत्रित द्यायचे, कारण जानेवारीचा महिना सुद्धा आचारसंहितेचाच असणार आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. कुठल्याही क्षणी राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे ह्या तुम्हाला ट्विटरवरून ट्विट करून वितरणासंबंधातली माहिती देतील. लाडक्या ताईंनो, लवकरच तुम्हाला आता नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण होईल आणि त्याच सोबत डिसेंबरचा हप्ता सुद्धा जर आला तर यात आश्चर्यासारखं काही नसणार आहे, कारण नोव्हेंबरचा हप्ता पूर्ण निघून गेला, डिसेंबर सुद्धा आता संपायला आलेला आहे. त्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रितपणे तुमच्या खात्यावर जमा केला जाऊ शकते. लाडक्या ताईंनो, आता नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता हा ॲक्युरेट काय तारीख असणार आहे आणि कोणत्या तारखेपर्यंत हप्ता वितरण होण्याची शक्यता आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, मिळालेल्या माहितीनुसार तुमचं जे वितरण आहे ते डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच 31 तारखेच्या दरम्यान, 31 तारखेच्या 25 ते 31 तारखेच्या दरम्यान तुमचं वितरण होणार आहे लाडक्या ताईंनो. आणि या संबंधी जशी काही नवीन अपडेट आपल्याकडे उपलब्ध होईल, नवीन माहिती आपल्याकडे येईल, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला अगदी थोडक्या शब्दात पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र. लाडक्या ताईंनो, आपल्याला सपोर्ट करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली एक हाईपचं बटन असते, सर्व लाडक्या ताईंनी हाईप करायचं आहे. धन्यवाद.